भुसावळ शहरात अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती हिमालय कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत खास धमाका ऑफर. फक्त अकरा हजार रुपये भरून आजच खरेदी करा आपल्या हक्काची जागा. श्री शिवदत्त पार्कमध्ये आपल्या स्वप्नातील बंगलोज बांधण्याची सुवर्ण संधी. निसर्गरम्य हवेशीर वातावरणाच्या सानिध्यात श्री शिवदत्त पार्क आपल्या भुसावळात. भरवस्तीलगत रेसिडेन्शियल प्लॉट उपलब्ध. स्कूल, कॉलेज, बस स्टँड सर्व काही अगदी दहा ते पंधरा मिनिटांच्या अंतरावरती. यासह लोन सुविधा देखील होणार आहे उपलब्ध. चला तर मग वाट कसली बघताय, आजच भेट द्या. आमचा पत्ता आहे एन एच सिक्स, चाहेल ढाबा शेजारी, रिंग रोड टच, भुसावळ. संपर्क क्रमांक eight six double zero double three double three one zero, seven two six nine double nine zero double nine zero.
जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त अकरा हजार रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक सत्तर वीस पंचवीस अठ्ठेचाळीस तीस.
कुशल मालक सर्गच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
मंग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.